नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जातोय कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिर. मुंबईपासून जवळपास चारशे किलोमीटर अंतरावरती असलेलं आणि पुण्यापासून जवळपास दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटर अंतरावर असलेलं हे महालक्ष्मी मंदिर. हे अंतर पार करून कोल्हापूरमध्ये पोहोचल्यानंतर कोल्हापुरी चहाचा आस्वाद घेतल्याशिवाय आपण राहतच नाही. महालक्ष्मी मंदिर हे महाराष्ट्रातील कोल्हापूर शहरामधील एक शक्तिपीठ. हे मंदिर भारतातील प्रमुख देवी मंदिरांपैकी एक असून अंबाबाई मंदिर म्हणून ओळखले जाते. या मंदिराला सुमारे बाराशे वर्षाचा इतिहास आहे. येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिराची भव्य स्थापत्यकला, प्राचीन इतिहास, धार्मिक महत्त्व यामुळे हे मंदिर भाविकांसाठी आणि पर्यटकांसाठी विशेष आकर्षणाचं केंद्र आहे. कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर एक ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा आहे. हा वारसा जपण्यासाठी प्रशासन आणि स्थानिक लोक एकत्रितपणे प्रयत्न करत असतात. या मंदिराबद्दल बऱ्याचशा दंतकथा आपल्याला ऐकायला मिळतात. कोल्ह आणि कपिल या दोन राक्षसांनी हे मंदिर बांधले. या राक्षसांनी भगवान विष्णूची कठोर तपश्चर्या केली आणि त्यांना प्रसन्न करून वर मिळवला. त्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना मंदिर बांधण्याची आज्ञा दिली. या मंदिरात महालक्ष्मी देवीची स्थापना झाली. असे मानले जाते की माता महालक्ष्मीने या ठिकाणी राक्षसांचा संहार केला आणि भक्तांना अभय दिलं आणि या मंदिराला दक्षिण काशी असंही म्हणतात, कारण येथे देवीची शक्ती विशेष रूपाने प्रकट झाली आहे. महालक्ष्मी मंदिराचा इतिहास सुमारे बाराशे वर्षापूर्वीचा आहे. मंदिरातील एका शिलालेखानुसार हे मंदिर चालुक्य राजवंशाच्या काळात म्हणजे सातव्या शतकात बांधले गेले. चालुक्य राजांनी या मंदिराला भव्य स्वरूप दिले. मंदिराचा मुख्य गाभारा आणि मूर्ती सातव्या शतकातील असून त्यानंतर मंदिरात अनेक बदल आणि दुरुस्त्या झाल्या. मराठा राजवटीतही या मंदिराला विशेष महत्त्व होते आणि मराठा राजांनी मंदिराच्या विकासासाठी योगदान दिले. एकोणीसाव्या शतकात मंदिराचा काही भाग पुनर्बांधणी करण्यात आला. आजही मंदिराचा ऐतिहासिक वारसा जपला जातो.
महालक्ष्मी मंदिराची स्थापत्यकला ही हेमाडपंथी शैलीतील आहे, जी प्रामुख्याने काळ्या दगडावर बांधली गेली. मंदिराचा मुख्य गाभारा, मंडप, गर्भगृह हे सर्व काळ्या दगडात कोरलेले आहे. मंदिराच्या भिंतीवर सुंदर कोरीव काम, देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराचा मुख्य कळस साठ फूट उंच आणि त्यावर सोनेरी रंगाचा कळस आहे. मंदिराच्या चारही बाजूंना चार प्रवेशद्वार आहेत, ज्याला चतुर्मुखी असंही म्हणतात. मंदिराच्या गाभाऱ्यातील महालक्ष्मीची मूर्ती तीन फूट उंचीची असून ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस अनेक लहान मंदिरे आणि मूर्ती आहेत, ज्या मंदिराच्या सौंदर्यात भर घालतात. महालक्ष्मी मंदिरात अनेक उत्सव साजरे केले जातात, ज्यामध्ये नवरात्रोत्सव हा सर्वात महत्त्वाचा. नवरात्रीच्या नऊ दिवसात मंदिरात विशेष पूजा, आरती, भजनांचं आयोजन केले जाते. या काळामध्ये मंदिराला सुंदर फुलांनी सजवले जाते आणि भाविकांची मोठी गर्दी होते. खरं तर महालक्ष्मी मंदिराबद्दल बरीच माहिती सांगता येऊ शकते, मात्र आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.